आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव शांततेत पार पडावे व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी police दल सज्ज झाले आहे. आगामी काळात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा ज्योतिबा फुले जयंती, श्रीरामनवमी, रमझान ईद, महावीर जयंती या सण उत्सवादरम्यान शहराची शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता सण व उत्सव दरम्यान नागरिक व पोलिसांचा समन्वय महत्त्वाचा असल्याचे मत वरिष्ठ police निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी व्यक्त केले. या संदर्भात गुरुवारी अंबरनाथ पश्चिम police ठाण्यात शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पोलिसांनी सण व उत्सव साजरे करताना नागरिकांनी घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन केले. याप्रसंगी नागरिकांतून आलेल्या सूचना व तक्रारीची दखल घेऊन त्या सोडवण्याची त्यांनी ग्वाही दिली.
आगामी येणारे सण उत्सव आहेत, ज्यामध्ये रमजान ईद आहे, रामनवमी आहे, त्याचबरोबर हनुमान जयंती आहे आणि चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या अनुषंगाने होणारे कार्यक्रम, त्या संबंधाने सर्व शासकीय नियमांचं तंतोतंत पालन व्हावं आणि हे सण उत्सव अतिशय शांततेच्या वातावरणात पार पाडावेत या दृष्टीने शांतता कमिटी आणि हे सण उत्सव साजरे करणारे मंडळ यांची संयुक्त बैठक आज अंबरनाथ police स्टेशन या ठिकाणी घेण्यात आली आणि सर्वांना शासकीय जे आदेश आहेत, नियम आहेत, त्याचं तंतोतंत पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं आणि या सण उत्सवामध्ये कुठेही शांतता बा आबा शांतता अबाधित राहील याची दक्षता घेण्याबाबत सांगण्यात आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर येऊ घातलेल्या निवडणुकीच्या आचारसंहितेचं या कालामध्ये कुठेही भंग होणार नाही याबाबतच्या सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व आंबेडकर अंबरनाथ वासियांना विनंती करेन की हे सण उत्सव आपण शांततेत पार पाडावेत.